बाई पंढरी जायत लई दिवसानं माझ्या
लाल लाल जोड
वारीला जायत लई दिवसानं माझ्या
हरी जायचं, दिवसा माझ्या पदारी जायचं, हरी जायचं, दिवसा दिवसा मढीला जायचं,
पंढरपूरला जाईन ग चंद्रभागेत नाही न ग,
जाईला ग तुला पाहिलं,
पंढरीला जाईन ग चंद्रभागेत नाही न ग.
पंढरीला जाईला ग दिवसा माझ्या पाहिलं,
जय हरी माऊली, बाई वारीला जायत लई दिवसानं माझ्या होताय मनात.
हरी मला जायचं, दिवसा दिवसा मला जायचं, जायचं, दिवसा दिवसा बाय बायाचं.
बाई पंढरी जायत.
पंढरीनाथ महाराज की जय.
वा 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 क्या बात है.
माऊली, मला सांगा, आपली गोंधळाची परंपरा वारीमध्ये कधी किती जुनी आणि कधीपासून तुम्ही स्वतः करताय?
तरी दहा पंधरा वर्ष झाली.
दहा पंधरा वर्ष तुम्ही स्वतः करताय. आणि तुमच्या आधी तुमच्या कुटुंबात ही परंपरा चालू होती का? आणि तुमची सगळ्यांची वारी किती असेल ही?
बारावी बारावी
बारावी वारी आहे.
एकोणचाळीस वर्ष.
तुमचं एकोणचाळीसवं वर्ष आहे.
हे चुलती आमची.
आमचं गाव जामवंताचे जामखेड, तालुका अंबड, जिल्हा जालना.
बर.
आमची पायी दिंडी वारी एकोणचाळीस वर्षे चालू आहे.
आणि गोंधळाची परंपरा तुम्ही दरवर्षी वारीत जपताय.
पारंपरिक दरवर्षी वारी आम्ही चालतो.
वा. आणि तुम्ही खरंच इतक्या लोकांना आनंद देताय, स्वतः आनंद घेताय, हरिनामाचा जप करताय. तुमच्या सगळ्यांना सलाम आहे बाबा, तुमच्या सगळ्यांना नमस्कार.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली वा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली वा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली हो माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली वा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली वा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली हो माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली वा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली
ज्ञानोबा माऊली हो माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली वा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली वा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली वा माऊली ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली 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 माऊली
माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली. वा!
पंढरीनाथ भगवान.
जय.